अरुण प्राथमिक शाळा कैलासवासी लक्ष्मीबाई रामभाऊ सुकळे प्रशाला येथे पंधरा ऑगस्ट निमित्त भारतीय स्वातंत्र्य दिनाचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माळसिद्ध नवरू मालक उपस्थित होते. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचे आगमन स्वागत गीताने करण्यात आले. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष शंकर चौगुले, ज्येष्ठ नागरिक, शाळेचे पालक नारायण यनगंदुल, इम्रान बागवान या मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी बहारदार आवाजात आपली भाषणे सादर केली. देशभक्तीपर गीतांचा आस्वाद घेण्यात आला. त्यानंतर शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे सामूहिक कवायत घेण्यात आली. कार्यक्रमाचा शेवट लाडू वाटप करून करण्यात आला. याप्रसंगी हर घर तिरंगा अंतर्गत सहा ते चौदा ऑगस्ट दरम्यान घेतलेल्या सर्व उपक्रमांचा आढावा घेण्यात आला. नवभारत साक्षरता अभियानांतर्गत परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या पालकांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक राचप्पा मिराकोर, मुख्याध्यापिका अंबुबाई पोतू तसेच सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला चिमुकल्या विद्यार्थ्यांनी भारतीय नवजवानांची वेशभूषा करून देशाचे रक्षण म्हणजे काय असते हे दाखवून दिले. जिजामाता, गांधीजी असे विविध थोर व्यक्तींच्या वेशभूषा परिधान करून कार्यक्रमाची शोभा वाढवली.